नमस्कार, शुभ संध्याकाळ सर्वांना. पाच वाजलेले आहेत. आज पण व्हिडिओ काढायला वेळच नाही भेटलाय. आज मी काढलाय वेळ, महत्त्वाचं म्हणजे खरंच खूप <laughs> बिझी शेड्यूल चाललंय, वेळच भेटत नव्हता. कसा काढला ते माझं मलाच माहिती. माझं कधी घरात शिरलं होतं. आणि या दोन तीन दिवसात व्हिडिओच आले नाहीत. काय झालं, भावाचं लग्न होतं तर लग्नाची गडबड चालली होती, आवरायचं ब्लाउजेस वगैरे. आणि परत दुसऱ्या दिवशी लग्न, नंतर काल आले, काल घरचा सगळा पसारा आणि भरपूर म्हणजे लोडच होता. आणि त्यामध्ये परवा दिवशी, परवा दिवशी नाही, काल लाईट नव्हती दिवसभर बरं का. म्हणजे किती लोड असला तरी कसा तरी वेळ काढून मी काढते व्हिडिओ. लग्न त्या ज्या दिवशी लग्न होतं त्या दिवशी संध्याकाळी आले, मोबाईल स्विच ऑफ झाला होता, चार्जिंग लावला नऊ वाजता आणि झोप लागली, ते सगळंच काम राहिलं. आणि काल दिवसभर सकाळी दहा वाजता लाईट जी गेली, आपलं लाईव्ह संपलं. आणि जी लाईट जी गेली ती संध्याकाळी पा सहा वाजता आली. सहा वाजता आल्यानंतर अंधार पडला पाक. आणि मग नंतर पोरांचा आवरायचं स्वयंपाक वगैरे, तर मग काय भेटलंच नाही काढायला वेळ. आणि आज पण इतकं पटपट आवरलं, एक वाजेपर्यंत सगळं माझं आवरलं. आणि एक वाजल्यावर म्हणलं आज चांगला स्पेशल व्हिडिओ व्यवस्थित बोलून, म्हणजे कसं तुम्हाला सांगितलं पाहिजे ना का नाही व्हिडिओ आले, तर त्याच्यासाठी म्हणलं काढावा. त्यात मग आले पाहुणे, आमच्या वाजेगावच्या मावशी आणि नाना आले होते, म्हणजे यांची आत्या आणि मामा आले होते. तर म्हटलं ते खूप दिवसातून आले, ते खूप छान वाटलं त्यांना भेटून. मी सारखं त्यांना बोलवत असते, पण आत्ता आत्ता मला होत नाही, त्यांना कॉल करणं पण होत नाही आणि लेकरांमुळं काहीच होत नाही. तर त्यांना मी सारखी बोलवत असते. त्याने खूप छान वाटतं ते आल्यानंतर. कसे म्हणजे मला पाहुणे आले ना भले भारी वाटतं, येत राहत म्हणजे असे येत राहिले ना सारखे तर छान वाटतं. कधी आपल्या घरी कोण ये आलं का नाही भारी वाटतं. आणि काय होतं माहिती आहे का, आता आता पाहुण्याचे जे कमी झाले तिकडं, त्याच्यामुळं थोडंसं कसं मूड ऑफ होतं. पण आता थोडीशी झाली सुरुवात यायला, येतात आता थोडे थोडे. आणि ते कसं आता मध्ये यांची तब्येत वगैरे बरोबर नव्हती तर ते येतच नव्हते, आता आता यायला लागले. तर बरं वाटलं जरा त्यांना भेटून. असेच म्हणलं येत जावा कधीतरी. आणि त्याच्यामुळं मग त्याच्यात पण वेळ गेला. त्यांना पोहे वगैरे केले, जेवण काय त्यांनी केलं नाही, लग्नाला आले होते तर लग्नातूनच जेवण करून आले. आज मोठी तिथं आहे ना, सत्तावीस नोव्हेंबर. माझ्या एका मैत्रिणीचं पण लग्न होतं, तिने पण बोलवलं होतं, पण आज ह्यांना काम होतं ना इकडं, तर यांच्या कामामुळं मला काय तिच्या लग्नाला जायला जमलंच नाही, त्याच्यामुळं मग नाही गेले. असू दे आता काय, तिला फोन करून काहीतरी सांगावंच लागेल. करते मी तिला कॉल, तसं काय नाही, ती समजूतदार आहे, समजून पण घेईल, तसं काय नाही. आणि मग आज निघाला वेळ व्हिडिओ काढायला.
त्यांना पाहुणचार वगैरे त्यांचा झाला. आणि त्यामध्ये कसं तर ते थोडेसे हे आहेत ना, तर मी नाही व्हिडिओ काढला, एक शॉर्ट वगैरे काढला त्यांच्यासोबत. आणि नंतर पोरांना पण चारायचं होतं, तर मग नाहीच व्हिडिओ काढला, मोबाईलच हातात घेतला नाही. त्यांचा आवरायला लागतो ना, ते आल्यानंतर मग सारखे म्हणतात हे काय सगळं स्वच्छता वगैरे केली होती. माझी दररोजचीच असते, म्हणजे पहिल्यांदा आपलं स्वयंपाक झालं की झाडून पुसून चकाचक भांडे धुणे, गाईंचं वगैरे सगळं झाडलोट सगळी चकाचक झाल्याशिवाय मला करमत नाही. हे बघा एकदम सगळं व्यवस्थितच असते माझं, करावंच लागतंय तरच ते बरं वाटतं, स्वच्छ दिसतं, मन माझं प्रसन्न राहतं. महत्त्वाचं म्हणजे मला समाधान वाटतं, मी केलेलं दिसतंय ते छान असं वातावरण, त्याच्यामुळं मग मी करत राहते. उशीर का होईना, जेवायला एक दोन वाजल्या ना तरी चालतील, पण सगळं स्वच्छता करूनच. आणि बाकीचं पण काम असते आपलं मोबाईलवरचं पण, त्याच्यामुळं दिवस कसा जातो ना कळतच नाही. आणि मग हे आले संध्याकाळी की बोलतात व्हिडिओ वगैरे काढले का नाही, काढले का नाही. म्हटलं अहो वेळच नाही भेटला काल, तर लाईटच नव्हती. हे होतेच घरी, त्यांना माहिती आहे काल मला पण वेळ नाही भेटला. थोड्याशा करंज्या, साट्याच्या करंज्या केल्या आणि शंकरपाळ्या केल्या, खूप छान झाल्या शंकरपाळ्या, तर एकदम बिस्किटासारख्या झाल्या. आणि साट्याच्या करंज्याला पण पडदे पडदे आले होते, ते पण छान झाल्या होत्या. मग ते सगळं झाल्यानंतर खूप उशीर झाला, लाईट खूप उशीर आली, त्याच्यामुळे व्हिडिओ काही रात्री काढला नाही. पण लाईव्ह आले होते, त्याच्यासाठी म्हटलं व्हिडिओ नाही पण लाईव्ह तरी यावं, लोकांना सांगावं तरी. मग लाईव्ह आले होते, तर संध्याकाळी पण या नऊ वाजता सर्वांनी लाईव्हमध्ये. नंतर मला दुसरीकडे पण लाईव्ह घ्यायचं असतं मौजवरती वगैरे, तर मी साडेनऊ वाजता घेत असते. तर आपल्या यूट्यूबवरती संध्याकाळी नऊ वाजता सर्वांनी लाईव्हला या. आणि आपले व्हिडिओ कसे वाटतात, कसे काय, तर मला आवडतात का नाही ते कमेंटमध्ये नक्की सांगत जावा, काय बदल करायला हवे काय नाही. ओके. आणि महत्त्वाचं म्हणजे आज व्हिडिओ निघाला, आज माझ्याच मनाला शांती वाटायला लागली. मी थोडंसं काहीतरी बोलले तुमच्याशी, शेअर केलं तर मलाच बरं वाटायला लागलं. व्हिडिओ नाही काढला ना मलाच करमत नाही, पण नाईलाज असतो कधी कधी, माहिती आहे का, किती जरी प्रयत्न केला ना काढायचा व्हिडिओ निघतच नाही, असं होतं या. खूप प्रयत्न करते मी बरं का, वेळात वेळ काढायचा, काढा व्हिडिओ काढण्यासाठी, पण नाही होत. हे बघा झाडं किती फुले छान बघा असे. मी तुम्हाला म्हटलं का नाही, मी काल पाणी दिलं होतं परवा दिवशी, तर झाडं किती छान लगेच उठून दिसायला लागले. इकडं पाण्याशिवाय पर्याय नाही माहिती आहे का, झाडाला पाणी महत्त्वाचं म्हणजे लागतं. पाणी नसेल ना तर काहीच उपयोग नाही त्याचा. हे बघा खाली सगळं पाणी देऊन सगळं ओलं ओलं केलं ना, तेव्हा त्याला थोडीशी त्याच्यावर टवटवी आली या. आणि आप्पा पण गेलता आज भरडायला, मका भरडायची होती. मग सगळ्यांची चालली होती कामं, आणि मग मला घरी लोड पडतो सगळ्यांकडे, सगळीकडं कामाला गेली की जिकडे तिकडं. मग आता काय करणार, गौरायच तर थोडासा लोडच आहे, ती येईल एक दोन दिवसांनी. मग ते आल्यानंतर थोडासा वेळ भेटायला सुरुवात होईल थोडा थोडा, कारण ती पण बघू लागते, मग कामाचा लोड थोडासा कमी होतो ना, एवढंच आहे, दुसरं काही नाही. आणि कामाचा लोड कमी झाला की तुम्हाला तर माहिती आहे व्हिडिओ येतोच. आणि मी शेतामध्ये वगैरे जाते, आता ती घरी नसल्यामुळं मला शेतात पण जाणं होत नाही आहे ना. आज म्हणलं तर जावा वेडा मारायला एक, पण आता काही नाही तर टाईमच नाही भेटला. आता मला गाईंचं बघावं लागेल, परत मुलांचं, परत स्वयंपाक संध्याकाळचा, त्याच्यामुळं काही आज जात नाही मी शेतात. उद्या जाईन एक येडा मारायला. तर चला बाय बाय. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मी तुमच्याशी सगळं शेअर केलं आहे ते तुम्हाला कसं वाटलं ते सांगा. आणि तुमचं काय चाललं आहे काय नाही, कांद्याच्या पेरण्या लागण इस्कुटून वगैरे झाला का नाही ते पण सांगा. आणि नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.